नमस्कार मित्रांनो, मराठी साईट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं, दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आणि महत्त्व म्हणजे लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. तर महागाईचा आता चटका वाढलेला आहे. त्या ठिकाणी दुधाच्या दरात आता 2 रुपयांनी वाढ होणार आहे. कोणत्या ठिकाणी वाढ होणार आहे, कोणाला होणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, याच व्हिडिओतून आपण संपूर्णपणे याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मराठी साईट या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला अशाच महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी कामं येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महागाईचा चटका सर्वसामान्य सगळीकडे बसत असताना आता दुधाच्या दरातही 2 रुपयांनी वाढ होणार आहे. बुधवार 12 तारखेला रोजी दूध पक्ष व प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कात्रज डेअरीमध्ये घेण्यात आला. त्यामध्ये हा निर्णय एकमताने घेण्यात आला. यावेळी विविध सहकारी व खाजगी संघाचे 47 प्रतिनिधी उपलब्ध होते. या बैठकीत पनीर भेसळ रोखण्यासाठी जनजागृती करण्याबाबत चर्चा झाली. शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदान लवकरात लवकर देण्याबाबत शासनाकडे मागणी करण्याबाबत NDA अन्न व औषध प्रशासन मंत्री अधिकारी व दुग्धव्यवसाय मंत्री यांची भेट घेऊन भेसळखोरांवर कडक कारवाईची मागणी करण्याबाबतही चर्चा झाली. 2 रुपयाप्रमाणे दरवाढीचा निर्णय एकमताने झाला आहे. सध्याच्या महागाईच्या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून हा निर्णय झाला आहे. वाढीव दर हे 15 मार्चपासून लागू करण्यात येणार आहेत. त्या ठिकाणी आता सध्याचे दर आणि वाढीव दर पहा. गाईचे दूध 54 ते 56 रुपये, तर 56 ते 58 रुपये, म्हशीचे दूध 70 ते 72, 72 ते 74 रुपये असे या ठिकाणी रेट होणार आहे. तर ज्या त्या ठिकाणी आता सर्वसामान्य माणसांना म्हणजे शेतकऱ्यांना याचा 2 रुपये वाढल्याचा लय नाही पण थोडा का होईना फायदा त्या ठिकाणी आता होणार आहे.